मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. ठाकरेंचा शिंदेंना पहिला मोठा धक्का, खासदार पुन्हा परतीच्या मार्गावर. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, बातमी अशी आहे की 2022ला एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांसोबत बंड केलं, तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक नेते शिंदेसोबत गेले. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारलं व शिंदे गटात जाणं पसंत केलं. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एकामागोमाग एक शिंदे गटात सामील झाले. आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसत आहेत. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले एक खासदार पुन्हा ठाकरे गटात परतण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशातच काही पक्षांतर होतानाही दिसत आहेत. महाविकास आघाडीतील पक्षाचे नेते महायुतीतील सामील होताना दिसत आहेत. अशातच आता शिंदे गटातील बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतण्यात असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात होत आहे. कारण खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता आहे. तशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगताना दिसत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.